नमस्कार, इंडिया स्टेट स्टोरीजमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. हा प्रकल्प भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठांतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो.
संस्थानांचं विलिनीकरण ही एक खरंच खूप गुंतागुंतीची प्रक्रिया होती, ज्यातून नवीन राज्ये ही पार्ट ए, बी, सी आणि डी अशा चार प्रशासकीय श्रेणींमध्ये विभागली गेली.
हो, आणि ह्या मालिकेत प्रामुख्याने आपण पहिल्या तीन वर्गांवर, म्हणजे पार्ट ए, बी आणि सी वर लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर. आणि पहिल्या काही भागात आपण पार्ट एच्या अंतर्गत येणारी राज्य पाहतो आहोत, म्हणजे ज्या संस्थानांना त्यांच्या जवळच्या ब्रिटिश प्रांतांमध्ये विलीन करून घेतलं गेलं.
अगदी. म्हणूनच त्यांना पार्ट ए मध्ये स्थान मिळालं, जे पूर्वी ब्रिटिश गव्हर्नरचे प्रांत होते. यात आपण बघितलं, बडोद्यासारखं मोठं राज्य होतं, कोल्हापूर होतं.
आणि संदूरसारखी लहान किंवा कमी ज्ञात राज्य पण होती. गुजरात आणि ओरिसाच्या प्रदेशातली छोटी छोटी संस्थानही होती.
आणि या बहुतेक विलिनीकरण करारांसाठी ओरिसा आणि छत्तीसगड राज्यांच्या विलिनीकरणाचा आदर्श वापरला गेला, नाही का?
हो, तो एक पॅटर्न बनला होता आणि मग त्यांचं प्रशासन प्रांतीय सरकारांकडे हस्तांतरित केलं गेलं.
आता पुढच्या अकरा भागांमध्ये आपण या प्रत्येक राज्याच्या आणि राज्यांच्या गटांच्या कथा आणखी तपशीलवार ऐकणार आहोत. हे सगळे भाग आमच्या टीमने इंडिया स्टेट स्टोरीजवर लिहिलेल्या लेखांवर आधारित आहेत.
हो, आणि हे लेख गुगलच्या नोटबुक एलएमच्या मदतीने आम्ही या ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिली आहे. आज आपण एका अ, खूप जुन्या संस्थानाच्या विलिनीकरणाबद्दल बोलणार आहोत, Cooch-Behar. ते पश्चिम बंगालचा भाग नक्की कसं बनलं याचा एक आढावा घेऊया. आपल्याकडे माहितीसाठी लेख सतरा डॉट पी डी एफ आहे, त्याचा आधार घेऊनच आपण बोलू. आपला उद्देश काय आहे तर कूचबिहारचं विलिनीकरण कसं झालं, त्यातले महत्त्वाचे टप्पे कोणते होते आणि हो, त्या करारात काय आश्वासनं होती, त्याचे परिणाम काय झाले, हे सगळं समजून घेणं. म्हणतात की कूचबिहारचं नाव तर राजमाला या जुन्या बंगाली महाकाव्यात पण आहे. चला तर मग बघूया काय काय आहे या इतिहासात. सुरुवातीला कूचबिहारची थोडी पार्श्वभूमी पाहू. म्हणजे विलिनीकरण झालं तेव्हा हे काही लहान राज्य नव्हतं. तीनशे वर्षांपेक्षा जास्त काळ टिकलेलं संस्थान होतं ते.
हो ना, आणि त्याचा विस्तार पण बघा, जवळपास तेराशे अठरा चौरस मैल.
आणि लोकसंख्या?
साधारण साडेसहा लाख. त्या काळानुसार बरीच मोठी म्हणायची.
बरोबर. आर्थिक बाजू पण महत्वाची आहे. महसूल होता म्हणे एक कोटी अकरा लाख रुपये वर्षाला.
हो जी, तेव्हा खूप मोठी रक्कम होती. आणि महत्वाचं म्हणजे ते अन्नधान्यात स्वयंपूर्ण होतं.
अच्छा.
आणि त्यांची एक खास ओळख होती.
कोणती?
तंबाखू. उत्तम प्रतीच्या तंबाखूसाठी Cooch-Behar ओळखलं जायचं.
अरे वाह!
हो, आणि त्या निर्यातीतूनच त्यांना वर्षाला जवळजवळ चाळीस लाख रुपये मिळायचे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या चांगलंच सक्षम होतं.
हम्म.
आणि त्याचं भौगोलिक स्थान कसं होतं? कारण तेही महत्वाचं ठरलं असणार.
अगदी तेच सांगणार होते. कूचबिहारच्या सीमा बघा कशा होत्या. एका बाजूला पूर्व पाकिस्तान, म्हणजे आत्ताचा बांगलादेश, दुसऱ्या बाजूला आपलं पश्चिम बंगाल आणि तिसऱ्या बाजूला आसाम.
हो. म्हणजे अगदी सीमेवरच.
बरोबर. त्यामुळे सामरिकदृष्ट्या खूप महत्वाचं स्थान होतं, पण त्यामुळे आव्हानही होतीच.
कसली आव्हानं?
म्हणजे बघा, आंतरराष्ट्रीय सीमाजवळ, त्यात भारताचेच दोन प्रांत शेजारी, प्रदेश पण कसा, थोडा मैदानी, थोडा डोंगराळ आणि काही भाग संवेदनशील म्हणजे अशांत होण्याची शक्यता असलेला. त्यामुळे एका स्थिर प्रशासनाची गरज खूप होती.
अच्छा.
आणि यात आणखी एक कायदेशीर मुद्दा होता फार पूर्वीपासूनचा.
काय?
Cooch-Behar हे नेमकं राज्य आहे की फक्त एक मोठी इस्टेट, हा प्रश्न ब्रिटिशांच्या काळात अठराशे त्र्याहत्तर पर्यंत चालू होता.
अरे.
शेवटी ठरलं की ते थेट ब्रिटिश भारताचा भाग नाही. पण गंमत म्हणजे त्याआधी सतराशे त्र्याहत्तर मध्ये कंपनी सरकारबरोबरच्या एका करारात तिथल्या राजाने ते बंगाल प्रांतात विलीन करायला हो म्हटलं होतं म्हणे.
अच्छा, म्हणजे त्याची कायदेशीर स्थिती पण थोडी गुंतागुंतीची होती.
हो, अगदी. सुरुवातीपासूनच थोडी अस्पष्टता होती आणि या सगळ्या जुन्या गोष्टी कुठेतरी विलिनीकरणाच्या वेळी ही विचारात घेतल्या गेल्या असणार.
ही कायदेशीर गुंतागुंत तर होतीच, पण अजून एक विचित्र आणि म्हणजे खूप त्रासदायक गोष्ट होती कूचबिहारच्या इतिहासात.
तुम्ही त्या छिट किंवा एन्क्लेव्हबद्दल बोलताय?
हो, तेच. छिटमहाल. काय प्रकरण होतं हे? एन्क्लेव्ह म्हणजे काय नक्की?
एन्क्लेव्ह म्हणजे समजा भारताचा एखादा छोटा जमिनीचा तुकडा, पण तो पूर्णपणे बांगलादेशच्या जमिनीने वेढलेला.
अरे बापरे.
आणि उलटं पण, बांगलादेशचा तुकडा पूर्णपणे भारताच्या हद्दीत. अशी अनेक छोटी छोटी बेटं होती जणू एकमेकांच्या देशात.
कल्पनाच करवत नाहीये. हे झालं कसं? याची एक कथा पण आहे म्हणे.
हो, एक रंजक कथा सांगतात. म्हणतात की पूर्वी कूचबिहारचे महाराज आणि रंगपूरचे मोगल फौजदार यांच्यात बुद्धिबळाचा डाव चालायचा.
आणि?
आणि पैज लागायची गावांवर. चक्क गावं पणाला लावली जायची.
काय सांगताय?
हो, मग जिंकलेली हरलेली गावं अशी एकमेकांच्या प्रदेशात अडकून पडली आणि त्यातून हे छिटमहाल तयार झाले. आता ही कथा किती खरी माहीत नाही.
पण हे एन्क्लेव्ह अस्तित्वात होते हे खरं.
अगदी. आणि हे वास्तव खूप भीषण होतं.
म्हणजे नक्की काय व्हायचं या लोकांचं?
एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीनंतर तर परिस्थिती अजूनच बिकट झाली. भारत आणि पूर्व पाकिस्तानच्या सीमेवर हे सगळे भूभाग अडकले आणि तिथले रहिवासी अनेक दशक म्हणजे अनेक वर्ष ते अक्षरशः कोणत्याही देशाचे नागरिक नव्हते.
हम्म. स्टेटलेस.
बापरे. मग सुविधांचं काय? काही नाही. रस्ते, वीज, पाणी, शाळा, दवाखाने, काही नाही. आपल्याच देशाच्या मुख्य भागात जायचं तरी दुसऱ्या देशाची परवानगी लागायची.
आणि ती मिळायची?
अनेकदा नाही. खूप असुरक्षित आणि कठीण जीवन होतं त्यांचं.
यावर काही तोडगा निघाला नाही का इतकी वर्ष?
प्रयत्न झाला होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारत आणि बांगलादेशमध्ये करार झाला होता, भूसीमा करार, म्हणजे एल बी ए.
पण तो लागू नाही झाला.
नाही, काही राजकीय आणि इतर कारणांमुळे तो रखडला. मग तब्बल चाळीस वर्ष गेली.
चाळीस वर्ष?
हो, शेवटी दोन हजार पंधरामध्ये दोन्ही देशांच्या सरकारांनी पुन्हा प्रयत्न केले आणि तो करार मंजूर झाला.
अच्छा, म्हणजे दोन हजार पंधरामध्ये सुटला हा प्रश्न.
हो, मग त्या एन्क्लेव्हची आणि सीमेवरच्या काही इतर वादग्रस्त जागांची देवाणघेवाण झाली.
म्हणजे भारताचे तुकडे बांगलादेशात आणि त्यांचे भारतात, त्यांची अदलाबदल झाली.
बरोबर. सुमारे एकशे बासष्ट एन्क्लेव्ह होते. या देवाणघेवाणीत जमिनीच्या बाबतीत बांगलादेशला थोडा जास्त भूभाग मिळाला, पण त्याहून महत्वाचं म्हणजे हजारो लोकांना नागरिकत्व मिळालं, त्यांची ओळख निश्चित झाली.
या सगळ्या पार्श्वभूमीमुळे, म्हणजे एन्क्लेव्हचा प्रश्न, सीमेवरची अस्थिरता, यामुळे कूचबिहारचं विलिनीकरण गरजेचं वाटलं असणार भारत सरकारला.
नक्कीच.
तर मग स्वातंत्र्यानंतर लगेच तिकडे काय परिस्थिती होती? व्ही पी मेनननी काहीतरी चिंता व्यक्त केली होती असं ऐकलंय.
हो, व्ही पी मेनन, जे संस्थानांच्या विलिनीकरणात सरदार पटेलांबरोबर काम करत होते, त्यांना वाटत होतं की कूचबिहारमध्ये लोकांमध्ये अस्थिरता आहे.
अच्छा.
आणि तिथले तत्कालीन पंतप्रधान होते, म्हणजे मुख्यमंत्री हिम्मतसिंग माहेश्वरी.
हम्म.
ते काही भारत सरकार विरोधी कारवाया करत असल्याचं मेनन यांचं निरीक्षण होतं.
आणि पाकिस्तानचा पण काही संबंध होता का?
हो, तो एक मोठा धोका होता. सीमेपलीकडून, म्हणजे पूर्व पाकिस्तानातून कूचबिहारमधल्या काही फुटीरतावादी गटांना मदत करण्याचा प्रयत्न होत असल्याच्या बातम्या होत्या.
म्हणजे दुहेरी आव्हान होतं, अंतर्गत अस्थिरता आणि बाहेरून धोका.
अगदी.
मग भारत सरकारने काय केलं?
थेट विलीन केलं पश्चिम बंगालमध्ये?
नाही, लगेच नाही. परिस्थितीचं गांभीर्य, विशेषतः पाकिस्तानचा धोका लक्षात घेऊन व्ही पी मेनन यांनी सरदार पटेलांना समजावलं की लवकर काहीतरी करायला हवं.
मग?
मग त्याने एक मधला मार्ग काढला. थेट विलिनीकरणाऐवजी कूच बिहारला तात्पुरतं चीफ कमिशनर प्रांत म्हणून घोषित केलं.
चीफ कमिशनर प्रांत म्हणजे?
म्हणजे थेट केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असलेला प्रदेश, जसा आजचा एखादा केंद्रशासित प्रदेश असतो तसा.
अच्छा, म्हणजे दिल्लीतून नियंत्रण.
हो, जेणेकरून परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येईल, शांतता प्रस्थापित करता येईल आणि मग अंतिम निर्णय घेता येईल. हा एक तात्पुरता पण महत्वाचा टप्पा होता. समजलं? म्हणजे आधी कंट्रोल आणि मग निर्णय. मग पुढे काय झालं? महाराजांनी काय केलं?
महाराजांनी, म्हणजे जगद्वीपेंद्र नारायण भूप बहादूर यांनी तीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला विलिनीकरण करारावर सही केली.
ओके.
म्हणजे त्यांनी कूचबिहारचं प्रशासन चालवण्याचे सगळे अधिकार भारत सरकारला दिले.
आणि मग?
मग लगेचच बारा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारताने ताबा घेतला आणि चीफ कमिशनरचं प्रशासन सुरू झालं. पण हे तात्पुरतं होतं.
आणि अंतिम निर्णय कधी झाला पश्चिम बंगालमध्ये विलीन करण्याचा? कारण इथूनच पुढे वादाला सुरुवात झाली असं दिसतंय.
बरोबर, हाच महत्वाचा भाग आहे.
चीफ कमिशनरचं प्रशासन सुरू झाल्यावर सरदार पटेलांनी पश्चिम बंगालचे तेव्हाचे प्रीमियर म्हणजे मुख्यमंत्री डॉक्टर बी सी रॉय यांची चर्चा केली.
डॉक्टर बिधानचंद्र रॉय.
हो, तेच. ते खूप प्रभावी नेते होते. त्यांच्याशी बोलून डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये कूचबिहारला पश्चिम बंगालमध्ये विलीन करायचा निर्णय घेतला गेला.
पण मग लोकांना किंवा महाराजांना काही आश्वासनं दिली होती का? कारण नंतर वाद झाले म्हणताय तुम्ही.
हो, दिली होती आणि ती खूप महत्वाची आश्वासनं होती. कदाचित त्यामुळेच सुरुवातीला लोकांनी ते स्वीकारलं असावं.
काय होती ती आश्वासनं? जरा सविस्तर सांगाल का?
नक्कीच. पहिलं म्हणजे कूचबिहारच्या प्रशासनाचे सगळे अधिकार जरी भारत सरकारने घेतले असले तरी डॉक्टर बी सी रॉय यांनी स्वतः काही गोष्टी स्पष्ट केल्या.
हं.
त्यांनी सांगितलं की विलीन झाल्यावरही कूचबिहार एक स्वतंत्र जिल्हा राहील आणि त्याचं मुख्यालय कूचबिहार शहरातच असेल.
अच्छा.
लगेच काही मोठी प्रशासकीय फेरबदल होणार नाहीत. तीन ते सहा महिन्यानंतर ते पश्चिम बंगालच्या प्रेसिडेन्सी विभागाचा एक पूर्ण जिल्हा बनेल, ही ओळख टिकवण्याची हमी होती.
हं. हे महत्वाचं होतं नक्कीच. अजून काय?
दुसरं, लोकशाही प्रतिनिधित्व. म्हणजे कूचबिहारच्या लोकांना त्यांच्या लोकसंख्येनुसार पश्चिम बंगालच्या विधानसभेत जागा मिळतील.
ठीक आहे.
तिसरं, सरकारी नोकरदारांबद्दल. जे कूचबिहार संस्थानात नोकरीला होते त्यांना पश्चिम बंगाल सरकारच्या सेवेत घेतलं जाईल आणि त्यांच्या पगारात किंवा इतर सवलतींमध्ये काही कमी होणार नाही, पूर्वीपेक्षा कमी फायदेशीर अटी नसतील.
म्हणजे नोकरीची सुरक्षितता.
हो, आणि जर कोणाला घेता नाही आलं तर योग्य नुकसान भरपाई मिळेल असंही म्हटलं होतं.
बरं, आणि पैशांचं काय? कूचबिहारच्या तिजोरीत पैसे होते म्हणे.
होते ना, जवळपास दीड कोटी रुपये होते तेव्हा. आणि आश्वासन असं होतं की ही सगळी रक्कम फक्त आणि फक्त कूचबिहारच्या लोकांच्या फायद्यासाठी, तिथल्या विकास कामांवरच खर्च केली जाईल, दुसरीकडे वापरली जाणार नाही.
हे फार महत्वाचं आश्वासन होतं.
अगदी. आणि शेवटचं म्हणजे महाराजांबद्दल. त्यांचे सगळे अधिकार गेले तरी त्यांचं पद, प्रतिष्ठा, खाजगी मालमत्ता आणि ठरलेला आठ पॉईंट पाच लाखांचा वार्षिक तनखा, प्रिव्ही पर्स कायम राहील.
अच्छा, म्हणजे बरीच आश्वासने दिली होती.
हो. आणि हे विलिनीकरण कायदेशीर करण्यासाठी भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसच्या कलम दोनशे नव्वद अ नुसार आदेश काढण्यात आला आणि एक जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून कूचबिहार अधिकृतपणे पश्चिम बंगालचा भाग बनलं, एक जिल्हा म्हणून.
इतकी सगळी स्पष्ट आश्वासनं असताना सुद्धा इतक्या वर्षांनी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ग्रेटर कूच बिहार पीपल्स असोसिएशन का तयार झाली? त्यांच्या मागण्या काय होत्या?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. इतक्या वर्षांनी ही संघटना उभी राहिली आणि त्यांनी थेट प्रश्न विचारला की ज्या प्रकारे हे विलिनीकरण झालं ते मूळ कराराचं उल्लंघन आहे.
उल्लंघन कसं?
त्यांच्या नेत्यांचं म्हणणं होतं की कूचबिहारला भाग क राज्याचा दर्जा मिळायला हवा होता किंवा तसं वचन होतं, म्हणजे थेट केंद्राच्या अंमलाखाली.
जसं चीफ कमिशनर प्रांत असताना होतं तसं?
बरोबर. पण प्रत्यक्षात काय झालं? त्याला भाग अ राज्यात म्हणजे पश्चिम बंगालमध्ये विलीन केलं. हे त्यांच्या मते बेकायदेशीर होतं, कारण मूळ करार हा महाराज आणि भारत सरकार यांच्यात झाला होता, पश्चिम बंगाल सरकार त्यात नव्हतं.
अच्छा, तांत्रिक मुद्दा आहे हा.
हो हो त्यामुळे जीसीपीएची मागणी होती की हे पश्चिम बंगालमधलं विलिनीकरण रद्द करा आणि जो मूळ करार आहे तो लागू करा.
म्हणजे त्यांना वेगळे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश हवा होता.
तसाच काहीसा अर्थ निघतो. यामुळे दशकानंतर पुन्हा एकदा तो जुना करार, त्याचा अर्थ आणि प्रादेशिक अस्मितेचे प्रश्न चर्चेत आले.
खरंच किती गुंतागुंत आहे या एका विलिनीकरणात. एक जुनं संस्थान, मग ब्रिटिश काळ, स्वातंत्र्यानंतरची परिस्थिती, चीफ कमिशनर प्रांत, मग पश्चिम बंगालमध्ये विलिनीकरण आणि दिलेली आश्वासनं.
आणि त्या आश्वासनांवरून नंतर उठलेले वाद.
बरोबर. आणि ते एन्क्लेव्हचं प्रकरण विसरून चालणार नाही. किती उशिरा का होईना तो प्रश्न सुटला.
हो.
या सगळ्यातून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की भारतात संस्थानांचं विलिनीकरण ही काही सोपी सरळ गोष्ट नव्हती. प्रत्येकाची कहाणी वेगळी, आव्हानं वेगळी आणि त्याचे पडसाद आजही दिसतात.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला सांगावासा वाटतो.
कोणता?
की कूचबिहारसारखे ऐतिहासिक करार आणि त्यावेळी दिलेली आश्वासनं आजही लोकांच्या मनात त्यांच्या प्रादेशिक ओळखीबद्दल आणि राजकीय इच्छांबद्दल किती खोलवर रुजलेली असतात.
हम्म.
म्हणजे बघा, राष्ट्र म्हणून एकत्र येत असताना अशा स्थानिक किंवा प्रादेशिक अस्मितांचा आदर करणं आणि राष्ट्रीय एकात्मता जपणं यात किती नाजूक समतोल साधावा लागतो.
खरंय.
कूचबिहारचं उदाहरण हेच दाखवतं की इतिहासातल्या घटनांचा वर्तमानावर आणि लोकांच्या भावनांवर कसा आणि किती काळ प्रभाव राहू शकतो, यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा, नाही का?